हाय मित्रांनो, आपले सर्वांचे लाडकी पालघर जिल्ह्यातले फेमस यूट्यूब कलाकार darsana zirva, तर आज सुद्धा त्यांच्या भावांचं लग्न आहे. तर लग्नाला सर्वांनी नक्कीच या आणि लग्नाचा आनंद घ्या. आणि कुणाला पत्रिका नाही पोहोचली असेल ते पण सुद्धा नक्कीच या. आणि अ, कुणाला माहीत नसेल ते पण सुद्धा माहिती करून द्या. तर सर्वांनी लग्नाला नक्कीच या. संध्याकाळी आज खूप धमाल असणार आहे त्या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, मी स आहे संजय वाघमारे. अ, उद्याच अ, दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस आज सगळ्यांची आवडती नायिका darsana zirva दिदी, आपली सगळ्यांची आवडती, तिच्या भावाचं लग्न आहे. तो खास मित्र माझा आहे, मिलिटरी मॅन आहे. त्याच्या लग्नासाठी सगळ्यांनी यायचं आहे. पूर्ण अ, खानवेल, गुजरात आणि पूर्ण जिल्ह्यातील लोकांनी यायचं आहे. त्याच्यात लाईव्ह शो आपले शांताराम दादा वगैरे अ, वाघ आणि इतर लोकांचे सर खूप होणार आहे, तर नक्कीच या. अ, मुक्काम पोस्ट अ, धरमपूर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर या ठिकाणी नक्कीच या. तुम्हाला सगळी गाणी लाईव्ह सिंगिंगसाठी भेटतीलच.